मराठवाड्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. धाराशिव, beed, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि hingoli मध्ये पावसानं कहर केलाय. मराठवाड्यातील पंचाहत्तर महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून पाच जणांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे, तर शंभरहून अधिक जनावरं दगावलेली आहेत. पुरामध्ये अडकलेल्या ग्रामस्थांना हेलिकॉप्टर आणि बोटीच्या सहाय्यानं स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. तर मराठवाड्यातल्या धाराशिव, beed, जालना, छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. याचा फटका शेतकऱ्यांना बसलेला आहे, नागरिकांना बसलेला आहे, जनावरं सुद्धा वाहून गेलेली आहे. पुन्हा एकदा मराठवाड्यामध्ये आभाळ फाटलेला आहे आणि या पावसाच्या पाण्यामुळे, पूरस्थितीमुळे अनेकांचं नुकसान झालेलं आहे. पाच जणांचा मृत्यू झाल्याची सुद्धा माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आहे. पंचाहत्तर महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी नोंदवण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालेलं आहे, पिकं वाहून गेलेली आहे, जमीन खरवडून गेलेली आहे. आतापर्यंत पाच जणांचा मृत्यू झालाय आणि शंभर जनावरं या पुराच्या पाण्यात वाहून गेली आहे.
कडे जाणारी वाहतूक पूर्णपणे बंद.
Zee चोवीस तास.